आज मी केलेले आहे मेथीचं खमंग झणझणीत आणि अगदी झटपट होणारं पिठलं. तर हे पिठलं बनवताना मी खोबरं किंवा कांदा वापरलेला नाही, तरी देखील अगदी चमचमीत असं हे पिठलं झालेलं होतं. चला तर मग हे मेथीचं पिठलं कसं करायचं ते बघूया. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर जर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तर ते या भांड्यामध्ये ओतायचं आहे. तर चणा डाळीचं पीठ आहे तर शक्यतो डाळ दळून आणलेलीच असावी, कारण कधी कधी आपण बाहेरून जे विकत पीठ आणतो त्याच्यामध्ये भेसळ असू शकते. तर डाळ गिरणीतून दळून आणलेलंच पीठ वापरायचं आहे, जेणेकरून आपण डाळीचा कोणताही पदार्थ केला तर चव खूप छान येते. तर इथं मी या भांड्यामध्ये बेसन पीठ ओतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे या पिठामध्ये. तर पाणी सगळं न घालता अर्ध पाणी मी आता ओतलेलं आहे आणि आता पीठ व्यवस्थित असं भिजवून घेत आहे. तर सगळं पाणी एकदम न ओतता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्याच वाटीने एक वाटी बरोबर पाणी या पिठामध्ये घालून हे पीठ असं छानपैकी मी भिजवून घेतलेलं आहे. अजिबात गाठी होऊ दिलेल्या नाही, झाल्या तर व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. पीठ भिजवून झालेलं आहे, तर हे साईडला ठेवून दिलेलं आहे. तर इथे मी बरोबर 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मध्यम तिखटाच्या ह्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नाहीत किंवा सपकही नाही, तर मध्यम अशा आहेत. तर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मेथी घेतलेली आहे, अगदी बारीक अशी कट करून मेथी घ्यायची आहे. मेथी निवडून त्याच्यानंतर धुवून अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेली आहे. तर मेथीचा अर्धा जुडा इथं मी वापरलेला आहे. तर अगदी बारीक अशी कट करून मेथी घ्यायची. तर इथे गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात 2 पळ्या तेल घातलेलं आहे. पिठलं करताना लोखंडी कढई किंवा तवा वापरायचा आहे, तर त्याच्यामुळे पिठल्याला खूप छान खमंग अशी चव येते. तर इथं 2 पळ्या तेल घेतलेलं आहे, तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मोहरी घालूया. तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की जिरे घालायचे आहे. जिरेही अर्धा चमचा घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की कढीपत्त्याची पानं घालायची आहेत.
तर इकडे माझ्याकडे ताजी अशी कढीपत्त्याची पानं आहेत. पिठल्याला शक्यतो ताजं म्हणजे मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर जर ताजी असेल तर पिठल्याला खूप छान चव येते. तर इथं मी कढीपत्ता घातल्यानंतर लसूण घातलेला आहे, ठेचलेला लसूण. तर लसणाचा हलका असा रंग बदलला की याच्यात मिरच्या घालायच्या आहेत. खूप जास्त रंग बदलायची गरज नाही, तर थोडासा रंग बदलला की लगेच मिरच्या घालायच्या आहेत. मिरची घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर या फोडणीमध्ये घालायची, जेणेकरून पिठल्याला खूप छान चव येते. तर मी इथं थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडीशी ठेवलेली आहे. तर पिठलं झाल्यानंतर शेवटी थोडीशी वरतून कोथिंबीर घालण्यासाठी थोडी ठेवलेली आहे. मिरची परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. तर हळदसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर एक 5 ते 10 सेकंदानंतर याच्यामध्ये मी मेथी घातलेली आहे. मेथी घातल्यानंतर गॅसची आस मोठी करायची आहे आणि थोड्या वेळासाठी हे असंच परतून घ्यायचं आहे. मेथी व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर एक अर्धा मिनिटानंतर मी गॅसची आस मध्यम केले आहे आणि मध्यम आचेवरती हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बारीक मीठ घातलेलं आहे थोडंसं, तर तेही या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी अशा प्रकारे तेलामध्ये परतून घेतली की मेथीचं पिठलं अगदी खमंग आणि अजिबात कडू लागत नाही. किंवा मेथीची तुम्ही दुसरी कोणतीही भाजी करत असाल तर तेलामध्ये अशा प्रकारे मेथी व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून मेथीचा कडवटपणा सगळा निघून जातो. तर मी 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवरती अशा प्रकारे हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा मेथीचं प्रमाण खूप असं कमी झालेलं दिसत आहे. तर आणखी थोडा वेळ हे असंच मी परतून घेणार आहे. परत एक 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मेथीला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. तर अशी मेथी परतून घ्यायची आहे. तर यामुळे चव खूप छान येते मेथीच्या पिठल्याला. तर मी अगदी गाळ होईपर्यंत मेथी इथं परतून घेतलेली आहे. तर मेथी छानपैकी परतून झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी ओतायचं आहे. तर ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं तर त्या वाटीने इथं 3 वाट्या पाणी घालायचं आहे. तर आपण पीठ भिजवण्यासाठी 1 वाटी पाणी घातलेलं होतं, तर आता बरोबर 3 वाट्या पाणी इथं मी वापरलेलं आहे. तर हे प्रमाण बरोबर होतं. तर 3 वाट्या पाणी घातल्यानंतर गॅसची आस मोठी करायची आणि एक चांगली याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. तर आणखी थोडा वेळ हे असंच उकळत ठेवायचं आहे. आणि एकदा उकळी आल्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती एखाद मिनिटभर हे पाणी असंच उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जो मसाला किंवा मेथी घातलेली आहे त्याची चव सगळी या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल.
तर आता 1 मिनिटभरानंतर याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेलं पीठ घालूया. तर एका हाताने अशा पद्धतीने हळूहळू पीठ सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं मिक्स करत राहायचं आहे. यामुळे पिठल्यामध्ये अजिबात गाठी होत नाही. तर सगळं पीठ इथं मी घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पिठलं लगेच घट्ट होतं आणि पिठलं व्हायला जास्त वेळही लागत नाही. या पिठाला चांगली चकाकी आली की समजायचं पिठलं आपलं झालेलं आहे. तर हे पीठ घट्ट झालेलं आहे किंवा बेसन आपलं होत आलेलं आहे. तर याला चांगलं वाफवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईवरती प्लेट झाकलेली आहे आणि 1-2 मिनिटासाठी मध्यम आचेवरती हे असंच ठेवून द्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर मी कढईवरची प्लेट काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पिठल्याला चांगली अशी चकाकी आलेली दिसत आहे. याचा अर्थ पिठलं आपलं झालेलं आहे. तर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पिठलं तयार आहे. अगदी झटपट असे हे झणझणीत पिठलं तयार झालेलं आहे. पिठलं जर तुम्हाला याहून आणखीन पातळ हवं असेल तर थोडंसं तुम्ही पाणी यावेळी घालू शकता आणि परत एकदा मिक्स करून मंद आचेवरती उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून पिठलं व्यवस्थित असं पातळ होतं. पिठल्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी यावेळी थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे आणि या मिठावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मीठ या पिठल्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ मी हे असंच मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आपलं मेथीचं पिठलं झालेलं आहे. अगदी झणझणीत असं हे पिठलं झालेलं होतं. तर या पद्धतीने मेथीचं पिठलं करून बघा, खूप छान होतं. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.